मित्रांनो, आज मी खाणार आहे बकऱ्याचा पाया. बकऱ्याचा पाया आणि हे पाव आहेत. हे पाव, हे बघा, हे पाव, लांबे पाव, पावभाजी पाव. हे बघा, हे तो पाव, पावभाजी पाव आणि हा बकऱ्याचा पाया. आणि आणि प बकऱ्याचा पाया पिणं, हां, बकऱ्याचा पा पाया शरीरासाठी भरपूर छान असतो. जसा कॅल्शियम वगैरे छान भेटतो, ताकद भेटते आणि हाडकाला हाडका मजबूत करतो बकऱ्याचा पाया. आणि जरूर तुम्ही हे पाया ट्राय करा, खाते होईल खा आणि तुमची हाडका मजबूत राहतील. आणि पहिल्या सर्वप्रथम आपण सुरुवात करू पाया खायची. आता हे पायाची नल्ली घेतोय आणि पावासंगत खातो. एक नंबर लागला पाया, एक नंबर पायाचा सूप झाला. एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर. हा पाया सूप पिऊन दाखवतो तुम्हाला. हा बघा पाया, हा बघा पाया. आता पाया साईडला काढतो आणि जरा सूप पितो.
असं हं. पकड, फोटो खिचतो. वर कर, वर
हा बघा पाया किती मस्त आहे.
ठेवायला.
आता पाया सूप पितो.
एक नंबर.
हम्म.
आता आपण खाऊया पाया, बकऱ्याचा पाया. आणि मस्त झालाय पायाचा रस्सा आणि सूप पण झाला आहे. हा बघा.
होय. जर मस्त पाया सूप झाला आणि पाया सूप हा शरीरासाठी भरपूर खूप छान असतो. कॅल्शियम सर्व असतं, कॅल्शियम असतं आणि तुम्ही आवर्जून हे पाया सूप बनवून खा. नुसतं तुम्ही बॉईल करून खाल्ले तरी पण तुमच्या शरीराला छान वाटेल. आणि माझ्या व्हिडिओवरती जर नवीन असेल तर मला सब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला दुबारा बघायला भेटतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.